नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर कृषी विद्यापीठामध्ये एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 193 पदांची ही जाहिरात आहे. सो सगळ्यात जास्त जी पदे आहेत ती कृषी सहाय्यक, जे पदवीधर, ज्यांचं कोणाचं ॲग्रिकल्चर असिस्टंट किंवा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये ज्यांची डिग्री वगैरे झालेली आहे, तर त्यांच्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे. तर परिपूर्ण जाहिरात पाहण्याअगोदर नवीन असाल, सबस्क्राईब अवश्य करून घ्या. अशाच पद्धतीच्या जाहिराती, सगळ्या पदभरतीच्या नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत मिळत जातात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला कळू द्या की व्हिडिओ कंटिन्यू करायचा का नको, हे तुम्हाला इथून कळून जाईल की ही जी जाहिरात आहे ती परभणी जिल्ह्यामध्ये जे वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ आहे त्या ठिकाणी भरण्यात येत आहेत आणि ही जी आहे ती विशेष प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे. सो लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये गट क आणि ड संदर्भात ही पदे वगैरे आहेत आणि ही पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. हे तुम्हाला जे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत त्यांनाच या ठिकाणी अर्ज करता येईल. असं नाही आहे की तुम्हाला फक्त परभणी जिल्ह्यातले चालतील, परिपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये पदं वगैरे पाहून घ्या. राहिला प्रश्न पात्रतेचा, पात्रतासुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. ही सगळी जाहिरातीची PDF वगैरे जे आहे ते ऑलरेडी यूट्यूबला टाकलेले आहे आणि याच्याशी रिलेटेड जो काही अभ्यासक्रम वगैरे आहे किंवा याच्याशी आवश्यक असलेलं जे काही Study material आहे माझ्याकडे उपलब्ध आहे, पेड स्वरूपात आहे, बट परवडेल अशी फी आहे. ते तुम्हाला यूट्यूबला किंवा अन्य इतरत्र कुठेही म्हणजे मिळेल याची शाश्वती किंवा कन्फर्म असं असेल असं नाही आहे. त्यामुळं एक वेळा ते परचेस करून घ्या, पाहून घ्या कशा पद्धतीचे प्रश्न वगैरे येतात, त्यातून तुमची बऱ्यापैकी तयारी त्या ठिकाणी होऊन जाईल. पाहून घ्या, ही सगळी पदे वगैरे आहेत. जवळपास बघायला गेलं तर एक 200च्या जवळपास पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. कनिष्ठ लिपिक, त्यानंतर परत बघायला गेलं तर ड्रायव्हरची सुद्धा 7 पदे वगैरे आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर चालक ज्याची एक पद आहे, त्यासोबत प्रयोगशाळा परिचर 7 पदे वगैरे आहेत, 19 पदे प्रयोगशाळा सेवक वगैरे आहेत. तर अशा पद्धतीची ही पदे आहेत. तर व्यवस्थितरित्या पाहून घ्या, जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. राहिला प्रश्न ऑनलाईन अर्ज वगैरे कशा पद्धतीने करू शकता, त्यानंतर किमान शैक्षणिक अर्हता वगैरे हे त्यांनी दिलेलं आहे. ही सगळी जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या, मगच अप्लाय करा. फॉर्म वगैरे बसत असेल तरच अप्लाय करा, अन्यथा पैसे वेस्ट जातील. त्यामुळे विनंती आहे जेवढे जास्त होईल तेवढं व्यवस्थित वाचून घेऊनच अर्ज करा. बाकी राहिला प्रश्न अर्ज वगैरे करायचा कालावधी वगैरे याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे, पाहून घ्या. एक 10 नोव्हेंबरपासून चालू होऊन एक 24 डिसेंबरपर्यंत हे अर्ज या ठिकाणी चालू राहणार आहेत. बाकी काही डाऊट असतील विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. बाकी व्हिडिओ त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा जे याच्यामध्ये बसतात किंवा ज्याची याच्याकरिता पात्रता वगैरे आहे. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.